उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यात वाढत्या तापमानाचा फटका हा भाजीपाला पिकाला बसलाय. सुमारे चौवेचाळीस अंश तापमान गेल्यामुळे भाजीपाला पिकाची वाढ खुंटली आहे. त्यामुळे उत्पन्नात देखील घट येईल. वरखेडी परिसरात शेतकऱ्यांनी आपल्या शेतात भेंडी लागवड केली होती, परंतु उष्णतेच्या लाटेमुळे भेंडीच्या उत्पादनात घट आली आहे. भेंडीला बाजारात भाव नाही, तसेच रोजंदारी वाढल्याने लागवडीचा खर्च देखील निघणार नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. व्यापाऱ्यांनी भेंडीला सरासरी पन्नास भाव द्यावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.